अ, वरुड पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार आहे अ, शिवसेनेकडून.
हं.
आणि मी याच्या अगोदर मागच्या वेळ मागच्या पंचवार्षिकला म्हणजे दोन हजार सतराला जिल्हा परिषद लढलो होतो शिवसेनेकडून.
हं.
अ, मला जवळपास पंचवीसशे साठ मतदान मिळालं होतं मागच्या वेळेस.
हं.
आणि मी नेहमी सतत अ, अ, संपर्कात असल्यामुळं मला इच्छा आहे का बुवा मला पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळावं.
तुमच्या तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केव्हापासून कार्यरत आहे?
मी जवळपास दोन हजार बारापासून शिवसेनेचं काम करतो आहे.
हं.
तेव्हापासून मी समाजसेवा, काही आणखी इतर पक्षाचे वेळोवेळी झालेलं आंदोलन, रस्ता रोको किंवा उपोषण, आणखीन बरेचसे ज्या ज्या वेळेस पक्षाने आदेश दिला त्या त्यावेळेस आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे.
पक्षाने तुम्हालाच का उमेदवारी दिली?
काय झालं आता आमच्याकडे जे आमची जी स- पाहुणे रावळे जास्त असल्यामुळं आणि पक्ष संघटना आम्ही भरपूर केली, त्याच्यामुळं आम आमच्याकडं दोघं तिघं असल्यामुळं म्हणून माझं नाव इच्छुकमध्ये त्यांनी सांगितलं.
बरं, आता तुम्ही फिरताय सर्कल किंवा गणामध्ये, काय समस्या जाणवल्या तिथल्या?
मी मी ज्या पंचायत समिती गणातून इच्छुक आहे त्या पंचायत समिती गणामध्ये सगळ्यात जास्त समस्या म्हटलं तर र रस्ते, दुसरं आमच्या इकडं पाण्याची समस्या आहे, तिसरे म्हणजे आरोग्य आणि इथं आमच्या जे पंचायत समिती गण आहे वरुड काजी, त्यामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहे तर ती रस्त्याची आहे.
हं.
इथं आमचे भा भाजपाचे आमदार असूनसुद्धा इथं रस्ते झालेले नाही आतापर्यंत. त्यामुळं आमच्या एवढीच इच्छा आहे की बाबा आम्हाला पंचायत समितीतून जर उमेदवारी मिळाली तर आम्ही इथे सगळ्यात जास्त रस्त्यावर भर देऊ आणि जिल्हा परिषदमधून जितके जास्तीत जास्त होईल तितकं काम पंचायत समितीच्या माध्यमातून करू.
ग गणाच्या व्हिजनसाठी, गणाच्या विकासासाठी तुमच्याकडं काय व्हिजन आहे?
सरकारच्या ध्येयानुसार ध्येय ध्येयानुसार जे असेल ते आपण काम करणार.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढेच एक आव्हान करणार की बाबा शिंदे साहेबाच्या या विश्वासावर जर तुम्ही आतापर्यंत जे विश्वास ठेवला तसाच आमच्याही एक विश्वास ठेवून एक वेळेस आम्हाला संधी द्यावी.
चालेल. आपलं नाव?
मी गणेश सूर्यभान दांडगे, वरुड काजी, पंचायत समितीगण इथून इच्छुक.